नमस्कार मंडळी, तर आज आपण श्रावणामध्ये येणाऱ्या दुर्वा गणपती व्रतासंदर्भातील माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. तर मंडळी, श्रावण सुरू झाला की हळूहळू गणपती बाप्पाच्या आगमनाचे आपल्याला वेध लागतात. मराठी वर्षातील प्रत्येक महिन्याच्या शुद्ध चतुर्थीला विनायक चतुर्थीचे व्रत करण्याची प्राचीन परंपरा आहे. श्रावणामधील विनायक चतुर्थी ही विशेष मानली जाते. श्रावणामध्ये विनायक चतुर्थीला दुर्वा गणपतीचे व्रत हे केले जाते. दुर्वा गणपती व्रतासाठी श्रावणामधील शुद्ध पक्षाची चतुर्थी ही मध्यान्ह व्यापिनी असणे हे आवश्यक आहे. हे व्रत दोन, तीन अथवा पाच वर्षे केले जाते. श्रावणामध्ये शुक्ल चतुर्थीला या व्रताला आरंभ करून पुढील सहा महिने प्रत्येक शुक्ल चतुर्थीला अशा प्रकारे पूजा करून माघ शुक्ल चतुर्थीला या व्रताचे उद्यापन केले तरी सुद्धा चालू शकते. या व्रताच्या उद्यापनाच्या वेळी पिठाचे तुपात तळलेले अठरा मोदक लागतात. या अठरा मोदकांचा नैवेद्य गणपतीला दाखवून त्यातील सहा मोदक हे गणपती समोर ठेवावेत. उरलेल्या मोदकांपैकी सहा मोदक इतरांना द्यावेत आणि उरलेले सहा मोदक हे व्रत करणाऱ्याने स्वतः खावे असे सांगितले जाते. तर सर्व मनोरथ पूर्तीसाठी हे व्रत करतात. विशेष म्हणजे या व्रतामध्ये सहा दुर्वांप्रमाणेच गणपतीला सुद्धा सहा नमस्कार आणि सहा प्रदक्षिणा घालणे हे आवश्यक मानले जाते. तर मंडळी, आता या आपल्याला गणपतीच्या व्रताची पूजा जाणून घ्यायची आहे की या व्रताची पूजा विधी ही काय आहे. तर सर्वप्रथम व्रत करणाऱ्या व्यक्तीने सकाळी लवकर उठून सुचरीभूत होऊन देवघरामधील आपल्या देवांची पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्ही जिथे मांडणी करणार आहात तिथे चौरंग ठेवून सर्वतोभद्र मंडल हे रेखाटून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यावरती तुम्ही कलश ठेवून घ्यायचा आहे आणि त्यावरती एका पात्रामध्ये आपल्याला संपूर्ण दुर्वा ह्या ठेवून घ्यायच्या आहेत. दुर्वा ह्या पूर्ण पसरवून त्याच्यावरती आपल्याला गणेशाच्या मूर्तीची स्थापना करून घ्यायची आहे. लाल वस्त्र वाहून षोडोपचारी आपल्याला गणपतीची पूजा करायची आहे. त्यावेळी गणेश चतुर्थीला वाहतात तशा आपल्याला मिळतील तितक्या विविध पत्री आणि फुले ह्या वाहून घ्यायची आहेत. बघा, गणपतीच्या वेळी आपल्याला एकवीस पत्री आणि एकवीस फुलं, एकवीस प्रकारची फुलं ही सहजपणे मिळून जातात. पण श्रावणामध्ये आपल्याला लगेचच ही सर्व पत्री मिळतील हे शक्य नाहीये. त्यामुळे तुम्हाला जितकी जास्तीत जास्त पत्री आणि फुलं मिळतील तितकी तुम्ही गणपतीला वाहू शकता. मात्र त्यामध्ये आघाडा आणि शमी या पत्री आवर्जून आपण आणाव्यात आणि त्या अर्पण कराव्यात. त्यानंतर धूप, दीप आणि नैवेद्य दाखवून आरती करून घ्यायची आहे.
आरतीनंतर आपल्याला गणशेखर गणाध्यक्ष गौरीपुत्र गजानन व्रतम संपूर्णताम यातुम त्वत्प्रसादादी भानन अशी प्रार्थना करावी. पूजेमध्ये दुर्वांना विशेष महत्त्व आहे, म्हणून इतर पत्रींप्रमाणेच दुर्वा देखील आपल्याला ह्या अर्पण करायचे आहे आणि ह्या व्रताचे नावच दुर्वा गणपती व्रत आहे, त्यामुळे ह्याला खूप जास्त दुर्वांना महत्त्व आहे. एरवी गणपतीची नावे घेताना आपल्याला सहा दुर्वा या वाहायच्या आहेत, मात्र जेव्हा ही चतुर्थी रविवारी येते तेव्हा मात्र आपल्याला एकवीस दुर्वा या वाहायच्या आहेत. तर व्रत करणाऱ्या व्यक्तीने या दिवशी एक भुक्त राहायचे आहे, म्हणजे एक वेळ हा आपल्याला उपवास करायचा आहे. पूजेसाठी नित्यपूजेमधील मूर्ती देखील आपण वापरू शकतो, यासाठी वेगळ्या गणेश मूर्तीची स्थापनेची गरज नाही. तर मंडळी, श्रावणामध्ये दुर्वा या भरपूर उगवतात, तर त्यामुळे स्वतःच्या हाताने जर तुम्हाला या दुर्वा खुडायला मिळाल्या एखाद्या अंगणामध्ये तर तिथून तुम्ही खुडून आणून सहज त्या गणपतीला अर्पण सुद्धा करू शकता. आणि हे व्रत असे फारसे अवघड याच्यामध्ये काहीच नाहीये. श्रावणामध्ये जितकी पत्री आणि फुलं सहजपणे उपलब्ध होतात ती आपण देवाला वाहू शकतो. तर गणपतीचे पूजन करताना एकवीस दुर्वांच्या एकवीस जुड्या किंवा त्याचा हार हा गणपतीला अर्पण करावा जर शक्य असेल तर, किंवा मान्यतेनुसार विषम संख्येमध्ये तुम्ही गणपतीला दुर्वा या वाहू शकता, जसे की तीन, पाच, सात, नऊ किंवा अकरा, एकवीस अशा प्रकारची दुर्वांची जुडी ही तुम्ही गणपतीला वाहू शकता. तर दुर्वा ह्या अमृतासमान मानल्या जातात, कारण दुर्वा ही औषधी वनस्पती आहे. संस्कृतमध्ये दुर्वांना अमृता, अनंता, गौरी, महाऔषधी, शतपर्वा, भार्गवी या नावाने ओळखले जाते. असे म्हणतात की समुद्र मंथनातून जेव्हा अमृत कलश निघाला तेव्हा तो मिळवण्यासाठी देव आणि दानवांमध्ये ओढाताण झाली आणि त्या ओढाताणीमध्ये जे थेंबर पृथ्वीवरती सांडले त्यातून दुर्वा नामक वनस्पती उत्पन्न झाली, म्हणजेच ही वनस्पती अमृतासमान आहे. तर दुर्वा गणपतीची व्रतकथा आता आपण जाणून घेऊयात. एका पौराणिक कथेनुसार अनलासूर नामक राक्षस पृथ्वीवरती सर्वांना त्रास देत होता. सर्व देवांनी भगवान गणेश यांना प्रार्थना करून आपल्या रक्षणासाठी त्यांचा धावा केला. बाप्पाने राक्षसासोबत तुंबळ युद्ध केले आणि रागाच्या भरात त्या असुराला खाऊन टाकले. परंतु त्या विषारी राक्षसाने बाप्पाच्या पोटात जाताच उपद्रव सुरू केला. बाप्पाच्या अंगाची त्यामुळे लाही लाही होऊ लागली, परंतु तो दाह काही शांत होईना आणि त्यावेळी कश्यप ऋषींनी बाप्पाला त्यांचा दाह हा शांत करण्यासाठी दुर्वांच्या एकवीस गाठी खाण्यासाठी दिल्या.
तसेच एकवीस दुर्वांची जुडी अशा दुर्वा त्याच्या मस्तकावर ठेवल्या आणि काय आश्चर्य, दुर्वांकूर गणेशाला अर्पण केल्यानंतर गणपतीच्या अंगाचा दाह हा शमला. दुर्वांनी आपला गुणधर्म दाखवला. तेव्हापासून गणपतीला दुर्वा या आवडू लागल्या आणि गणपती पूजनामध्ये दुर्वांचे स्थान हे अत्यंत महत्त्वाचे बनले. तर मंडळी, मनापासून केलेली मनोकामना ही पूर्णत्वास जातेच, म्हणूनच विघ्नहर्ता गणपती भाविकांची इच्छा हा पूर्ण करतो अशी लोकमान्यता असल्यामुळे बाकी काही नसले तरी एक दुर्वा गणपती बाप्पाला मनोभावे अर्पण केली तरी सुद्धा संपूर्ण पूजेचे पुण्य लाभते अशी सुद्धा मान्यता सांगितली जाते. गणपती बाप्पाला मोदक सुद्धा प्रिय असतात. आपण नैवेद्य अर्पण करताना जसे तुळशीचे पान ठेवतो तसेच मोदक अर्पण करताना दुर्वाही ठेवली जाते. तसेच बाप्पाच्या पूजेमध्ये दुर्वांचा हार सुद्धा वाहिला जातो. हार जर उपलब्ध नसेल तर एकवीस दुर्वांची जुडी ही गणपती बाप्पाला वाहिली पाहिजे. ती देखील जरी उपलब्ध नसेल तरी सुद्धा दुर्वांचे त्रिदल हे वाहिले पाहिजे. म्हणजेच दुर्वा अर्पण करताना अनन्य भावे हात जोडून हा मंत्र म्हणावा, श्री गणेशाय नमः दुर्वांकुरान समर्पयामी. अशा प्रकारे श्रद्धापूर्वक बाप्पाची प्रार्थना केली आणि दुर्वांकूर वाहून बाप्पाचे व्रत केले तर बाप्पाचा आशीर्वाद आपल्याला नक्कीच प्राप्त होईल. तर मंडळी, भगवान गणपती बाप्पा यांना दुर्वा या अतिशय प्रिय आहेत हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे आणि त्यामुळे त्यांना दुर्वा हे आपण अर्पण करत असतो. त्यामुळे आपल्याला जरी गणपती बाप्पांना रोज दुर्वा अर्पण करायला जमलं नाही तरी सुद्धा भगवान गणपती बाप्पाचे काही विशेष दिवस असतात, जसे की संकष्ट चतुर्थी, अंगारकी चतुर्थी, बुधवार, मंगळवार, तसेच गणेश उत्सवामध्ये असलेले दहा दिवस अशा मंगलमय दिवशी बाप्पांना दुर्वा ह्या अर्पण कराव्यात. तसेच हरतालिका हे व्रत सुद्धा अत्यंत पवित्र मानले जाते आणि त्यावेळी सुद्धा बाप्पांना दुर्वा ह्या अर्पण केल्या पाहिजेत. तसेच गणपती बाप्पांना दुर्वा वाहताना एक काळजी घेतली पाहिजे, ती म्हणजे बरेच जण दुर्वा ह्या न खोडता म्हणजे त्याचे त्रिदल न बनवता जशा दुर्वा आहेत तसेच ते वाहतात, पण असं करू नये. आपण दुर्वा एक एक दुर्वा हातामध्ये घेऊन त्याचे त्रिदल बनवावे, म्हणजे बाकीचे अंकुर हे काढून टाकून फक्त तीन अंकुर त्या दुर्वेला राहतील अशी काळजी घेऊन अशा विषम संख्येमध्ये तुम्ही दुर्वा या वाहू शकता. तर आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लोभ असावा. धन्यवाद.